मित्रांनो, डॉक्टरांना देव म्हणतात ते काही उगाच नाही. तसा मृत्यू कुणाच्या हातात नाही, पण देवरूपी डॉक्टर कित्येक रुग्णांना मृत्यूच्या दारातून खेचून आणतात आणि नवं जीवदान देतात. असंच घडलं एका नुकतंच जन्मलेल्या बाळाच्या बाबतीत. नक्की काय आहे तो व्हिडिओ, चला तर जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने डॉक्टरची बाळाला वाचवण्यासाठी धडपड सुरू आहे. बाळाच्या तोंडात तोंड घालून ती फुंक मारते, जणू आपले प्राण ती तिच्यात फुंकते. जवळपास सात मिनिटं ती असं करते. अखेर बाळ जिवंत होतं आणि डॉक्टरकडे पाहून गोड हसू लागतं. हे दृश्य म्हणजे मनाला स्पर्श करणारं असं आहे. डॉक्टरने केलेली ही प्रक्रिया म्हणजे सी पी आर आहे. याला माउथ टू माउथ रेस्पिरेशन म्हणतात. या पद्धतीने डॉक्टरने बाळाला श्वास घेण्यासाठी मदत केली. त्याच्या पाठीवर चोळून त्याला शुद्धीत आणण्याचा प्रयत्न केला आणि त्या बाळाचे प्राण वाचवले. ही केस तशी जुनी आहे, पण त्याचा व्हिडिओ आता पुन्हा व्हायरल होत आहे. एका बाळाला जीवदान दिल्याने या महिला डॉक्टरचं सर्वत्र कौतुक होत आहे. व्हिडिओ जर पाहिला असेल तर आपली प्रतिक्रिया आमच्यासोबत कमेंट बॉक्समध्ये शेअर करा.
Video on me.
Saya lagi, lagi.